नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना सूचित सूचित करण्यात येत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्या नातू ब- आनंदराज आंबेडकर साहेब हे आपल्या बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आहेत. त्यांनी केलेल्या आवाहनानुसार आणि आदेशानुसार आपण वीस मार्च रोजी चवदार तळ्या तळा चवदार तळे येथे अ, जमायचं आहे आणि मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी जमायचं आहे. मग तिथे बौद्धजन पंचायत समिती तसेच भारतीय बौद्ध महासभा आणि इतर संघटना, सर्व संघटनांच्या संघटनांनी तिथे जमायचं आहे. बाबासाहेबांच्या नातवाचा आपल्याला आदेश आहे आणि ते आपले आदरस्थान आहे. त्यांना त्यांच्या आदेशाला मानून आपण तिथपर्यंत पोचायचं आहे. आणि त्याच दिवशी वीस तारखेला बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने जा बा- बोधगया महाविहार आंदोलन, मुक्ती आंदोलन करायचं आहे. त्याची तारीख अ, आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब जाहीर करणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या दिवशी वीस मार्च रोजी मा- महाड.